बातमी आहे वाडा शहरातील फुटपाथ लगत लोखंडी ग्रिल बसवण्याची भूमिपुत्र विकास फाउंडेशनची मागणी. वाडा नगरपंचायत हद्दीतील मुख्य रस्त्यावर फुटपाथ पादचाऱ्यांना चालण्यासाठी मोकळे करण्यासाठी तसेच अतिक्रमण रोखण्यासाठी रस्त्यालगत दोन्ही बाजूला गटारीवर फुटपाथवर लोखंडी ग्रिल बसवण्याची मागणी आता भूमिपुत्र विकास फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली आहे. वाडा नगरपंचायत हद्दीत फुटपाथवर वाढत्या अतिक्रमणामुळे चालणाऱ्या लोकांचे हाल होत होते. तसेच दुकानांचे अनधिकृत विस्तार, फेरीवाल्यांची गर्दी तसेच अवैध वैध पार्किंग यामुळे चालणाऱ्या नागरिकांना रस्त्यावरून मोठी समस्या निर्माण झाली होती. परिणामी अपघातांचा धोका वाढला असून नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. यासाठी भूमिपुत्र फाउंडेशनने जिल्हा परिषद बांधकाम विभाग तसेच वाडा मुख्याधिकारी यांना पत्र दिले आहे. नगरपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. फुटपाथवर फेरीवाली, भाजीपाला विक्रेते तसेच रस्त्यावर अनधिकृत गाड्यांची मोठी रेलचेल झाली आहे. त्यामुळे या ठिकाणी लोखंडी ग्रिल बसवण्याची मागणी आता भूमिपुत्र विकास फाउंडेशनचे अध्यक्ष शेखर पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.